बातमी आहे Nashik. Nashikमधल्या मराठा समाजाचा जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा मिळणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. जरांगेंच्या उपोषणासंदर्भात Nashikमध्ये मराठ्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या संदर्भात Nashikमध्ये बैठक होणार आहे. Nashikमधील सकल मराठा समाजाच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. Nashik जिल्ह्यातील मराठा समाजाची भूमिका मांडण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बैठकीत मराठा समाज आंदोलनासंदर्भात आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. या बैठकीत सुद्धा आता जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याची शक्यता वर्तवण्यात येते, त्यामुळे आता पाठिंबा देणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणासंदर्भात इशारा दिला होता. आता मराठा समाज जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष आहे. जरांगेंच्या उपोषणासंदर्भात Nashikमध्ये मराठा समाजाकडून बैठक आयोजित करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले. तर किरण, बैठक होणार आहे, काय अधिकची माहिती?
खरं तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील गेल्या तीन चार दिवसांपासून आंदोलन करतायत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज एक महत्वाची बैठक सकल मराठा समाजाकडनं Nashikमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि या बैठकीनंतर एक पत्रकार परिषद घेऊन हे सगळे नेते जे आहेत ते आपली भूमिका मांडणार आहेत. खरं तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती शरद पवार जे एक महत्वाचे नेते आहेत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढून एक चांगला जो आहे तो विजय हे मिळवलेला आहे, त्यामुळे त्यांनाच मराठा आरक्षणासंदर्भात लक्ष घालून मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो सोडवण्याची मागणी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये हे सगळे सकल मराठा समाजातील जे पदाधिकारी असतील किंवा नेते असतील ते करणार असल्याची माहिती मिळत आहे. पण पत्रकार परिषदेमध्ये नेमकं ते आपली भूमिका मांडणार आहेत एक प्राथमिक माहिती खरं तर या लोकांकडून आपल्याला कळालेली आहे. या सगळ्या मुद्द्यावरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि त्या चर्चेनंतर हे सगळेजण आपली भूमिका मांडणार आहेत. त्यामुळे नेमकं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आज हे सगळे लोक काय हे भूमिका मांडतात ते पाहणं महत्वाचं असतं.
किरण, एकंदरीतच बाहेर सुद्धा या बैठकीच्या आधी सुद्धा मराठा समाजाकडून चर्चा होत होती, तर त्या चर्चेवरून काय वाटतं की पाठिंबा देऊ शकतात की नाही?
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती मनोज जरांगे पाटील हे गेल्या तीन चार दिवसांपासून आंदोलन करतायत आणि जे उपोषण करतायत. अद्याप सरकारकडनं कुठलाही प्रतिनिधी त्यांच्यासोबत जाऊन चर्चा केलेली नाहीये आणि त्याच अनुषंगाने आज Nashikमध्ये या सगळ्या मुद्द्यावरती एक महत्वाची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये या सगळ्याच गोष्टीवरती वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा केली जाणार आहे आणि त्याच पद्धतीने एक जे Maharashtra तले वरिष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार यांनी पुढाकार घेऊन या सगळ्या आरक्षणासंदर्भात मार्ग काढावा अशा पद्धतीची एक चर्चा होईल आणि त्यानंतर ही सगळी जी भूमिका आहे त्या पत्रकार परिषदेमधनं या सगळ्या लोक हे मांडणार आहेत. त्यामुळे नेमकं या बैठकीमध्ये काय चर्चा होतो आणि त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये काय मुद्दे पुढे येतात, काय मागणी या लोकांकडून केली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.